Suryakumar Yadav मला भरपूर मेसेजेस करायचा, आम्ही भरपूर बोलायचो, असं म्हणणं आहे खुशी मुखर्जी यांचं. एका इव्हेंटमध्ये एका रिपोर्टरने त्यांना विचारलं की कोणत्या क्रिकेटरला तुम्ही डेट कराल, तर बोलता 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 त्या म्हणाल्या की Suryakumar Yadav मला भरपूर मेसेज करायचा आणि आम्ही भरपूर बोलायचो.
Suryakumar Yadav used to message me a lot. We, uh, हमारी ज़्यादा बातचीत नहीं होती है.
ही गोष्ट भरपूर व्हायरल झाली. आधीच सूर्यकुमार यांचा फॉर्म व्यवस्थित नाही चालू आणि त्याच्यामध्ये ही कॉन्ट्रोवर्सी आता व्हायरल होतीये. चोवीस घंटे झाल्यानंतर खुशी मुखर्जी डॅमेज कंट्रोलमध्ये येतात आणि म्हणतात की आम्ही ॲज अ फ्रेंड म्हणून बोलायचो आणि जे मी बोलले त्याला वेगळ्या अर्थाने सगळीकडे घेतलेलं आहे. आता ह्याच्यात ख-, काय खरं आणि काय खोटं मला माहीत नाही, पण ह्यालाच म्हणतात the loose tongue trap. बऱ्याच जणांचा कंट्रोल आपल्या जिभेवरती नसतो. ते काय बोलतात, कुठे बोलतात, किती बोलायचं, कधी थांबायचं हे त्यांना माहीत नसतं. ऑफिसेसमध्ये बरेचसे असे लोक असतात जे लंच ब्रेकमध्ये बडबड बडबड आणि इतके फेकू असतात की काहीही बोलतात आणि मुळात त्याच्यामध्ये काही तथ्यच नसतं. सॅलरी सांगायची नाही म्हणलं तर ते आधी जाऊन सांगतात, मोठी मोठे गप्पा करतात, म्हणतात ह्या जॉबची मला गरजच नाहीये, खरं तर माझ्या घरी भरपूर प्रॉपर्टी आहे, भरपूर संपत्ती आहे, मी टाइमपास म्हणून हा जॉब करतोय, आणि ज्याच्यामध्ये काही सत्य नसतं. मोठी मोठी गप्पा करणारे हे जे लोक असतात ना, त्यांचा जिभेवरती नियंत्रणच नसतो. आणि मग काय होतं, हे मोठ्या मोठ्या गप्पा करून जातात, काहीतरी मोठ्या मोठे गोष्टी करून जातात आणि ही गोष्ट ज्यावेळेस मॅनेजमेंटपर्यंत पोहोचते, जसं की बॉस माझा असा आहे तसा आहे, ते बोलून गेलेले असतात. ज्यावेळेस ह्यांना विचारलं जातं तेव्हा ते म्हणतात की नाही, हे तर मी बोललोच नाही किंवा माझ्या म्हणण्याचा असा अर्थच नव्हता. आणि बऱ्याचदा असे लोक सफर करतात करिअरमध्ये ज्यांचा कंट्रोल हा जिभेवरती नसतो आणि त्यालाच म्हणतात the loose tongue trap. अशा ह्या ट्रॅपमध्ये बरेचसे प्रोफेशनल्स अडकत असतात. आणि तुम्हाला काय वाटतं की जिभेवरती नियंत्रण असणं गरजेचं आहे का नाही?